नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे शशीभाऊ रासकर यांच्या घरी. आपल्यासोबत आहे रासकर वहिनी. वहिनी, नमस्कार.
हो, नमस्कार. मी सुरुवातीला कंगन वॉटरचा आभार मानते. मी त्याच्यामुळं खूप बरे झाले. मला हिवाळ्यात आहे ना खूप घाम यायचा. मी डॉक्टर पण केले, नाशिकला पण गेले, इडं ओझरला पण केले, पण काहीच अडचण नाही, हे नाही झालं माझं, सॉल्वच नाही झाला प्रॉब्लेम. मग मी कंगन वॉटर पाणी सुरुवात केली. 4 महिन्यापासून पाणी सुरुवात केली. मला महिन्यातच फरक पडला घाम येण्यासाठी. मला थंडीमध्ये घाम येत होता, आता उन्हाळ्यात मला घाम येत नाही. आणि मला PCODचा पण प्रॉब्लेम झाला, 7 महिने प्रॉब्लेम पण नाही आला मला. आणि हे पाण्यामुळे ना माझी रेग्युलर झाली आहे. आता 3 महिने झाले माझे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
अच्छा, आणि तुम्ही किती महिन्यापासून हे पाणी पिताय?
4 महिन्यापासून.
4 महिने झाले?
हो.
अच्छा, आणि तुम्ही काम काय करता रेग्युलर, काय काम आहे तुमचं?
आमचं टेलरिंगचं काम आहे आमच्या, म्हणजे कंटिन्यू आम्ही त्याच्यावर राहतो. 12पासून बसलो तर 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपासून परत 6 वाजेपर्यंत. आणि जे गुडघ्यांचे त्रास होते ते आता गुडघ्यांचे त्रास सुद्धा आमचे कमी झाले.
हो, बरोबर आहे. टेलरिंग करणाऱ्यांना बऱ्यापैकी
हो, कंटिन्यू बैठकीचं काम होतं ना, त्याच्यामुळं आम्हाला कंटिन्यू बैठायचं हे राहायचं. पण कंगन वॉटर पहिल्यापासून आहे ना, अजिबात आम्हाला असा त्रास जाणवला नाही. आणि खूप फरक पडला त्याचा. आणि पित्ताचा पण प्रॉब्लेम, म्हणजे माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले त्याच्यामुळं.
तुम्हाला काय पित्त व्हायचं का?
हो, पित्ताचे प्रॉब्लेम होता, गाठी यायच्या, म्हणजे मी तो वर्षभर हे केलं प्रॉब्लेम पूर्ण. असे म्हणजे गाठी तयार होऊन जायचे.
मग त्याच्यावर काय तुम्ही औषध वगैरे गोळ्या घ्यायच्या का?
गोळ्या घ्यायचे न, एक छोटीशी अशी बारीक गोळी होती, ती गोळी ओकासेट, त्याच्याने तात्पुरता फरक पडायचा, परत त्रास व्हायचा, परत वेळ यायची.
पण परत परत गोळ्या घेण्याची वेळ यायची. मग आता 4 महिन्यापासून तुम्ही पाणी पिताय?
नाही, अजिबात नाही.
गोळी घेतली का परत?
गोळी नाही, मला पित्ताचा प्रकार पण नाही.
पित्त झालंच नाही?
झालंच नाही, अजिबात नाही. कंगन वॉटरनी खरंच खूप फरक पडलाय मला. त्या म्हणजे बाकीचे त्रास अजिबात नाही हे झाले.
तर बरेच जण म्हणतात की कांगन वॉटर मशीन महाग आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, महाग आहे, पण त्याचं रिझल्ट पण तसा आहे ना. घर ते म्हणताय ना, घर घर में पाणी, पाणी है तो जीवन है, असं वॉटर आहे ते. त्याच्यामुळं खूप फरक वाटतो. आणि महागाचं जरी असलं तर आपल्या याचे आजार आपण दवाखान्यात एवढे पैसे घालतो आणि त्याच्यात म्हणजे निम्मे सुद्धा पैसे लागतील नाही मग एवढे. आणि आपले आजार आता हे मी भरपूर घातले, 10-1 हजार रुपये माझे झाले असते, पित्तासाठी झाले असतील, डोकं दुखायचं माझं, परत PCODचा प्रॉब्लेम होता, त्याचे पण दवाखाने केले मी. आणि हे पाणी प्यायल्यापासून मी एक रुपयाचा खर्च नाही केला, दवाखान्यात पण नाही गेले.
वा, तुम्ही कँगन वॉटर नियमित पिता, तुम्ही आनंदी आहे?
हो, खूप आनंदी आणि फ्रेश पण वाटतं. असं म्हणजे आळस वाटत नाही. ते पाणी पिल्यावर ना असं म्हणजे खूप असं दुसरं पण मी आता माहेरी गेले होते, मी बाहेरी आत्ता रक्षाबंधनला पण गेले होते. तिकडचं पाणी ॲरोचे, साध्या ॲरोचे, पण मला असं सर्दी नाही झाली, काहीच नाही झालं. आणि हे पाणी परत कंगन वॉटरचं चालू केलं, पण मला काहीच त्रास नाही झाला त्याच्या.
अच्छा, म्हणजे बाहेरच्या पाण्याने तुम्हाला साईड इफेक्ट कोणताही झाला वा.
इफेक्ट कोणताच झाला नाही. या कंगन वॉटरने ना म्हणजे असं काहीच प्रॉब्लेम तयार नाही होत.
वा.
एकदम छान आहे.
चला, आपल्या कुटुंबाचं सुरक्षा कवच आहे असं.
सुरक्षा कवच आहे कुटुंबाचं.
वा, चला.
त्याच्यामुळे सगळ्यांनी बसवलं ना, काही हरकत नाही. त्याचे पैसे पुढे पण वसूल होऊन जातात आजारामध्ये.
वसूल होऊन जातात. खरं. चला, धन्यवाद.
हो, धन्यवाद. आभार कंगन वॉटर परत.